Pradnya Joshi उर्फ Punerikaku. आणि मी आज मला वाटतं 2-3 दिवसांनी लाईव्ह आली आहे का, बहुतेक बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आली आहे, म्हणजे 2-3 दिवसांनी. आणि आता मी 9ला रोज येत नाही, त्यामुळे तुम्हाला मी रोज 9ला दिसणार नाही आहे. त्याचं मेन कारण म्हणजे मला ना असं 9 वाजता म्हटलं की बांधिलकी होती आहे, कधी कधी माझं जेवण उशिरा असतं आणि एनिवे माझी तब्येत पण बरी नव्हती. झालं काय होतं तर डस्ट ॲलर्जी. आता डस्ट ॲलर्जी कारमधनं झाली, म्हणजे कार नवीन काय म्हणजे सर्व्हिसिंग करून आणली, त्यातनं ते AC BC बदलला, तर धूळ आली, त्याने झालं का मी रोज रिक्षेने जायचे एक्झिबिशन्स कव्हर करायला, तर ते असं मास्क वगैरे काही वापरला नाही, त्याने झालं कळलं नाही. पण डस्ट ॲलर्जी मला खूपच महागात पडली, कारण 4 दिवस पूर्ण झोपून होते. एक दिवस योगेशला घरी बसून काम करावं लागलं, सकाळी मला डॉक्टरांकडे न्यावं लागलं आणि मला खूप स्ट्रॉंग, हॅलो शोभा, स्ट्रॉंग औषधं पण घ्यावी लागली. आता आज सकाळी जो मी व्हिडिओ टाकला तो बघून तुम्ही जो रिस्पॉन्स दिला त्यांनी मला असं वाटलं की यार माझे सबस्क्रायबर्स आहेत ते expect certain things from me, तर मला काही ते म्हणजे असं कमी करवे ना. मी म्हणलं ठीक आहे, तब्येत कशी आहे? तब्येत आता ओके ओके आहे, आवाजानं तुम्हाला कळतंय ना, अजून म्हणजे पूर्ण काही मी थकव्यातनं बाहेर नाही आलेली, पण I think जी काय औषधं घेते ती स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे झोप पण येते खूप. तर आता एक बॉटल अख्खी संपली एका औषधाची, ते आज आणावं लागेल. तर आज ते आणलं की रात्री घेईन तर मस्त झोप पण येते. पण नाक अजून क्लिअर नाही झालेलं, म्हणजे जी डस्ट ॲलर्जी झाली आहे ती आहेच अजून. सो बेसिकली आपण आपल्या मुली पुण्यातल्या ज्या असं मास्क लावतात ना ते अगदी बरोबर आहे, कारण इतकी धूळ जाते नाही तर नाकात. आणि मला आता लक्षात आलं की माझ्या खिडक्यांची डस्टिंग वगैरे पण करायची वेळ आलेली आहे, तर ते पण आता या स्थितीत तर नाहीच करू शकत, पण कोणाकडं करवून तर घ्यावीच लागेल. सो धूळ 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 धूळ, या धुळीने सगळी गडबड होती आहे. पण एनिवे मला लाईव्ह यावं असं वाटलं. बट बिफोर that एकदा माझ्या चॅनलची, जे लोक पहिल्यांदा येतात त्यांच्यासाठी इंट्रोडक्शन. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर मी बरेच स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकलेले आहेत पूर्वी, पण ते तुम्हाला सापडणार नाहीत, तर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जाऊन बघावे लागतील. भाज्या, कोशिंबिरी, चटणी, गुळाची पोळी, पुरणाची पोळी वगैरे तुम्ही, आणि त्यातले जेव्हा 2-4 व्हिडिओ एका गोष्टीचे असतात तेव्हा तुम्ही त्यातला लेटेस्ट जो व्हिडिओ आहे तो जनरली घेत जा, कारण तोच बरोबर असतो. कारण मी त्याच्यात इव्हॉल्व झालेली असते ती प्रोसेस, तर ते आहे. नंतर सध्या मी साड्या नावाची एक साड्या साडीज अशी एक प्लेलिस्ट तयार केली आहे, तर त्यात जेवढी जेवढी मी एक्झिबिशन्स कव्हर केली आहेत ते सगळे आहेत, दुकानं आहेत. मी बनारसला, औरंगाबादला, पैठणला, नंतर येवल्याला जाऊन ज्या साड्यांचे व्हिडिओज काढले ते पण आहेत. पुण्यात लक्ष्मी रोडवर जे वेगवेगळ्या साड्या मिळतात त्या पण आहेत. सो साड्यांचं A to Z जे मी आत्तापर्यंत बनवलं आहे त्यातले 90% व्हिडिओ तरी मी त्या साड्या आणि साडीज या प्लेलिस्टमध्ये घातलेले आहेत, तर तुम्ही तिकडे जाऊन बघा. आता मे महिना लागणार आहे, तर पिकनिक्स अँड ट्रिप्स करायच्या असतील तर ते तुम्ही पिकनिक्स अँड ट्रिप्स यामध्ये बघा. मी कधी टाकत नाही कारण मला खूप कंटाळा येतो थंबनेल वगैरे एडिट करायचा, पण माझं जलसृष्टी रिसॉर्टला 2 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत, तर तुम्ही जलसृष्टीचा तो व्हिडिओ, मी आता त्याचं थंबनेल बदलून बघते, पण पिकनिक्स अँड ट्रिप्समध्ये जलसृष्टीचा व्हिडिओ आहे तर तो तुम्ही बघा.
अजून असे बरेच व्हिडिओ आहेत की ज्याचं मला आता बदलायला पाहिजे, की लाखापर्यंत व्ह्यूज झालेले आहेत. तर ते मी तुम्हाला कधीतरी जेव्हा वेळ मिळेल, मला उत्साह वाटेल तेव्हा मी ते करीन. पण तोपर्यंत तुम्ही प्लेलिस्ट वापरत राहा. पुणे आई आई मी हा स्वयंपाक कसा करू आहे, कुठे काय कुठे काय पुण्यात मिळतं ते आहे. आणि नंतर औरंगाबादला, काशीला, राजस्थानमध्ये, अमेरिकेत कुठे काय मिळतं ते पण आहे. आणि अमेरिका ट्रिपचे 2 व्हिडिओ आहेत, म्हणजे 2022 आणि 23, ते पण बघू शकता. आणि भरपूर आहेत, म्हणजे असे 70-70, 80-80 व्हिडिओज आहेत, म्हणून म्हणते की ते बघा. आणि दुसरं म्हणजे काय, भातुकली आहे, अल्झायमरची आहे. आणि ऑफकोर्स मी गेले 3-4 महिने लाईव्ह आले, त्यात तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे सल्ले दिले. तर मी आहे Punerikaku, तर मी सल्ले देत असते. तर तुम्हाला जर ते सल्ले आवडत असतील तर जरा लाईव्ह सेशन बघा, त्याचं रेकॉर्डेड सेशन आहे, तर तुम्ही ते बघू शकता. ॲक्च्युली माझे कलरिंगला आलेत केस आणि उद्या जायचं आहे. आज त्या माझ्या जो करतो त्याला वेळ नव्हता म्हणून मी आज गेलेलं नाही आहे. पण थोडे दिवस मी आजारपणामुळे 2-3 दिवस मेंटेन म्हणजे गेली नाही वेळच्या वेळी, तर आता ते चांगले ग्रे दिसायला लागले. तर असे मी मेंटेन करत असते ते सारखे. आज मला लाईव्ह यायचं कारण म्हणजे बाय the way, आज मी त्या महालक्ष्मी लॉन्समध्ये एक्झिबिशनला गेले, ते अक्षरशः सगळी साड्या आहेत ना, ते जबरदस्त हातमागाच्या आणि साड्या लग्नासाठीच्या साड्या आहेत. एक कारागीर तर मला म्हणला, सोनल हॉलमध्ये तुम्ही मला म्हणलात की कडुवा जातीचे घेऊन या, तर मी आता एवढे सगळे घेऊन आले. तर कमीत कमी 8 ते 10 कारागीर इतके सुंदर आहेत ना. कर्नाटकचे साड्या पण खूप सुंदर आहेत. नंतर बनारस म्हणजे आपल्या काशीच्या साड्या खूप सुंदर आहेत. मंजुषा, हॅलो <laughs> मंजुषा, चला आपल्या ओळखीच्या लोक मैत्रिणी यायला लागल्या, बघून बरं वाटलं. मी आता रेग्युलर 9ला येणार नाही एवढंच मी म्हणलं आहे, असं नाही मी म्हणते की मी येणारच नाही. आणि एखादा विषय बोलावा असं वाटला तर मी नक्कीच कधीतरी येऊन तो बोलणार. तर आता आज काय झालं माहिती का, मला ना एक कमेंट आली. कमेंट काही एवढी महत्त्वाची नाही आहे आपल्याला, पण आपण त्याच्यावरनं पुढचं शिकतोय. एक मिनिट. कमेंट अशी आहे की ट्रॅडिशनल साडीवर sleeveless blouse looks very odd. म्हणजे मी जो ट्रॅडिशनल साडी घातली आहे त्याच्यावर स्लीवलेस ब्लाऊज घातला आहे तर तो खूप ऑड दिसतोय. And you are not slim and trim also. आता ही कमेंट आहे ना, ही पण. हॅलो सुनिशा कामत, पहिल्यांदा आली आहेस का तू सुनिशा? हां, अजून फ्रेश वाटते पण आवाजात तुम्हाला कळत असेल ना. सो सुनिशा welcome. मला वाटते तू पहिल्यांदाच आली आहेस, तर मी कधी आता लाईव्ह येणार आहे, त्यामुळे आणि इथे सगळ्या मैत्रिणी असल्यामुळे आम्ही एकमेकींना एच म्हणतो. सो तुला पण मी एच म्हणते, कसंही तुझं कितीही वय असू दे. सो कमेंट परत एकदा नीट ऐका. ट्रॅडिशनल साडीवर sleeveless blouse looks very odd and you are not slim and trim also. तर आता दोन गोष्टी, याचे दोन भाग आहेत. गणेश खरताळे असू न होते, बापरे हे काय आहे बरं, let us remove hide user from the channel.
चॅनेलवरनं रिमूव्ह केला. पद्मजा नाईक, हां, तब्येत थोडी थोडी ठीक, थोडी थोडी ठीक आहे, अजून पूर्ण नाही झाली, पण that's okay. So आता याच्यातनं दोन भाग आहेत बरं का. पहिली गोष्ट म्हणजे ट्रॅडिशनल साडीवरती स्लीवलेस ब्लाऊज चांगला दिसत नाही. Sleeveless blouse looks very odd. आता हे कोणी ठरवलं बरं की ट्रॅडिशनल, अंजली हॅलो, कोणी ठरवलं की ट्रॅडिशनल साडीवर स्लीवलेस ब्लाऊज चांगला दिसत नाही? हे आपले व्ह्यूज आहेत, म्हणजे आपल्या घरचे व्ह्यूज आहेत की स्लीवलेस ब्लाऊज घालायचा नसतो किंवा स्लीवलेस ब्लाऊज फक्त बारीक असणाऱ्या बायकांनीच घालायचा असतो. हे आपल्या घरचे संस्कार आहेत, राईट? सो दुसऱ्याच्या घरी तसे असतीलच असं नसतं. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांना असं शिकवू नाही शकत की अय्या तुम्ही ट्रॅडिशनल साडी घातली आहे आणि त्याच्यावरती स्लीवलेस ब्लाऊज घातला आहे. पहिली गोष्ट म्हणजे ती नऊवारी साडी आहे माझी, ती नऊवारी पण नाही आहे, ती अकरावारी साडी आहे आणि माझ्याकडे त्याचे 3 ब्लाऊज आहेत. पण that is not the concern. Concern is मी आणि त्याच्यावरती ब्लाऊज बाह्यांचाच घालते. पण मुद्दा हा आहे की कोणालाच अधिकार नाही आहे, माझ्या नवऱ्याला सुद्धा अधिकार नाही आहे असं म्हणायचा की तू ट्रॅडिशनल साडीवरती नऊवारीवर स्लीवलेस ब्लाऊज घालू नको. कारण प्रत्येकाला आपल्या हक आवडीप्रमाणे कपडे घालायचा अधिकार आहे, हे प्रत्येकाला माहिती पाहिजे. पद्मजा, प्रत्येकाची चॉईस आहे, तुला छान दिसतो. नाही नाही, तिने मला तर त्याच्या पुढे लिहिलं आहे की तू जाडी आहेस, तू बारीक नाही आहे तर तू का घालते? तर मला कसं दिसते बाय गॉड्स ग्रेस खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण माझं वय मोठं झालं आहे, तर मला कोणी काही बोललं तर मला फरक नाही पडत, कारण मला माहिती आहे मी कशी आहे. पण ज्या लोकं लहान वयाचे आहेत, जे 29, 30, 25, 24, 20 वयाच्या मुली आहेत, त्यांना जर अशा घरातनं कमेंट्स आल्या किंवा त्यांना त्यांच्या मोठ्या बहिणींनी कमेंट्स दिल्या तर त्यांचं सेल्फ एस्टीम किती खराब होईल, हा मुद्दा आहे. सेल्फ एस्टीम म्हणजे माझं माझ्याबद्दलचं असलेलं मत. आता एखादी मुलगी जर स्लीवलेस ब्लाऊज घालून तिला वाटत असेल की मी जरीच्या साडीवरती स्लीवलेस ब्लाऊज घालावा, तर घरातल्या कोणाचाही अधिकार नाही आहे की ते म्हणतील की तू नको घालू म्हणून. तिने ठरवलं घालायचं तर घालू दिला पाहिजे तिला. आणि तुम्हाला खरंच काही कन्सर्न असेल तर तिला एकटीला घेऊन शांतपणे विचारलं पाहिजे की दिस is my concern, तर तुझं काय म्हणणं आहे बाई, तू एकटी फिरतेस, तू इकडच्या वस्तीत जाते तिकडच्या वस्तीत जाते, तिथे सेफ नाही वाटत, म्हणून मला वाटतंय की तू घालू नको. असं आईनी किंवा वडिलांनी हळूच म्हणणं तिचं सेल्फ एस्टीमला धक्का न लावता is fine. पण जर तुम्ही असं धडधकट कमेंट करत असाल दुसऱ्या व्यक्तीला सोशल मीडियावर किंवा कुठेही, किंवा इव्हन घरातल्या आजूबाजूच्या मुलांवर वगैरे मुलींवर, तर त्यांच्या सेल्फ एस्टीमला हा तुम्ही डायरेक्ट आघात करताय. म्हणजे त्यांच्या हृदयात जाऊन तुम्ही घरं पाडताय त्यांच्या हृदयाला. कारण तुम्ही एवढे, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही एवढे आहात का great, slim and trim and सुंदर, तर तुम्ही असाल तर तुमच्या घरी है ना, म्हणजे आपण असा विचार करू शकतो ऐश्वर्या राय खूप सुंदर आहे म्हणून काय असं आहे का की तिने जे केलंय ते आपण करायचंच नाही, असं काही नाही, आपणही घालू शकतो ना ती जे कपडे घालते ते. तर प्रत्येकाला आपण छान आपल्याला जसं वाटेल तसे कपडे घालायचा अधिकार आहे, हे पहिले डोक्यात ठेवलं पाहिजे, सोशल मीडियावर सुद्धा.
आणि दुसरं म्हणजे प्रत्येकाला आपला अधिकार आहे की आपल्याला काय आवडतं ते घालायचं आणि दुसऱ्यांना आपण नाही बोलायचं. बोललात तर तुम्ही तुमची हे दाखवताय घरचं वळण कसं आहे, पण तो काही इश्यू नाही आहे मला. पण ज्यांना कोणाला वाटतंय की असं नको करायला, त्यांना मी सांगते की हे लेटेस्ट ट्रेंड्स आहेत की याला बॉडी शेमिंग म्हणतात. जर तुम्ही असं म्हटलात एखाद्याला की अरे तुझे दंड जाडे आहेत, म्हणजे कृपा करून हा गैरसमज करून घेऊ नका की मला वाईट वाटतंय. मला मुळीच वाईट वाटत नाही, कारण मी आयुष्यभर स्लीवलेसच घातलं आहे आणि मला स्लीवलेस खूप आवडतं. आणि माझी आई साधी होती, अगदी साधी होती, म्हणजे साधी दिसेल अशी, पण ती स्लीवलेसच घालायची. तर काय आहे ना, वय झालं की दंड कधी कमी होतो कधी वाढतो इतक्या, आणि उकडतं भयानक मेनोपॉजमध्ये, तर बायकांना ते प्रिफर की स्लीवलेस घालावं. मी तर फॅशन म्हणून पण घालते, पण म्हणजे माझी आई पण घालायची ना, कायम त्यांनी स्लीवलेस घातला. ती इतकी साधी दिसायची की लोकं असं म्हणायचे, अरे ही इतकी साधी दिसते आणि स्लीवलेस कशी घालते. तर हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना. माझ्या वडिलांनी बाबा असे कधी आईवर नाही आणि आमच्यावरही असं काही हे नाही केलं, बोलले नाही. पण लेटेस्ट ट्रेंडप्रमाणे तरुण मुलं असं म्हणत नाहीत एकमेकांना. This is called body shaming. Okay. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जंटलमन जे असतात, म्हणजे जंटल वुमन पण, तर ते हल्ली बॉडी पॉझिटिव्हिटीकडे लक्ष देतात आणि ही एक मोठी चळवळ आहे. यामध्ये काय केलं जातं ते तुम्हाला सांगते. मी ChatGPTलाच विचारते. Body shaming is a act of criticizing or making negative comments. म्हणजे क्रिटिसायझिंग सुनिशा कामत, स्क्रीन मागे बसून लोकांना वाटेल ते काही पण कमेंट केले तरी चालते. आयडेंटिटी हिडन असते ना, त्यामुळे ते आपला राग व्यक्त करत असतात, त्यांचे पास्ट एक्सपिरियन्सेस असतात, त्याच्यावरनं ते प्रोजेक्शन करत असतात. म्हणजे असं पण कधी कधी असतं की जे त्यांना करायला मिळत नाही ते ना केलं दुसऱ्याने की त्याचा राग ते तसा काढतात. एनिवे, काही असेल, माझं म्हणणं एवढंच आहे की हल्लीच्या काळामध्ये ही एक चळवळ आहे ज्याच्यामध्ये तरुण मुलं आहेत ना, ज्यांनी जग बघितलं आहे किंवा अशी 22-25 रुपये, ती मुलं असं ॲक्सेप्ट नाही करत. ते म्हणतात आई, म्हणजे मला पण माझा मुलगा म्हणेल की आई तू बॉडी शेमिंग करतेस, असं नको करू, असं म्हणेल मी जर असं काही केलं तर. Body shaming is the act of criticizing and making negative comments about someone's body size. Body साईजबद्दल बोलणं. आता तुम्ही ट्रिम अँड स्लिम नाही आहात. एक मुलाला जन्म दिल्यावर, त्याला 28 वर्ष वाढवल्यावर, 25 वर्ष नोकरी केल्यावर आणि 25-30 वर्ष आर्मीतल्या माणसाला सांभाळल्यावर मी स्लिम अँड ट्रिम कशी राहीन बरं? नाहीच राहणार. मी आई आहे शेवटी, मी बायको आहे एकाची आणि मी एक स्त्री पण आहे आणि मेनोपॉज पण आलेला आहे, तर मी बारीक नाही राहणार. पण म्हणून मी स्लीवलेस घातला नाही पाहिजे असं काही कोणी सांगितलं नाही. तुम्हाला बघायचं नाही तुम्ही बघू नका. मला काय छान दिसत नाही त्यापेक्षा मला काय, माझ्याकडे काय छान आहे ते बघा ना. जर तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं असेल तर काय चांगलं आहे ते बघू शकता. मला हा नाही राग की तुम्ही मला काय म्हणलात, पण जेव्हा एक छोट्या मुलीला तुम्ही म्हणता असं, कारण डेफिनेटली तुम्ही माझ्यासारख्या मोठ्या बाईला म्हणता तर छोट्या मुलांना पण म्हणाल, राईट? 20-25 वर्षाच्या मुलीला, 16 वर्षाच्या मुलीला, 10 वर्षाच्या मुलीला, ए तू फार काळीच आहेस, ए तू फार नकटीच आहेस, ए तू फार जाडीच आहेस, ए तू तुला बोलताच येत नाही, ए तू फार, असं काहीही बोलू शकता तुम्ही. आणि जर तुम्ही हे असं बोललं तर तुम्ही त्यांच्या आत्म्यावर डायरेक्ट आघात करता आणि मग ते जर खोल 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 दरीत गेले ना तर त्यांना सायकोलॉजिकली वर काढायला खूप कष्ट पडतात. तर हे लक्षात घ्या, असं नसतं बोलायचं. लोकांचे पॉझिटिव्ह तुम्ही कमेंट्स टाका, नाही तर टाकूच नका, बेस्ट म्हणजे. पण जर टाकणार असाल तर ज्या मी सोशल मीडियावर आहे तर मला काही फरक नाही पडत. माझ्याकडे ती पॉवर पण आहे की नको ती कमेंट मी डिलीट पण करू शकते, तो काही इश्यू नाही आहे. पण माझं म्हणणं आहे की छोट्या मुलींना असं जर म्हटलं ना तर त्यांची आयुष्य खराब होऊन जातात, कारण त्यांना एकदा जे म्हटलं जातं ते ते आयुष्यभर त्या व्यक्तीबद्दल लक्षात ठेवतात. कोणी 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 आपल्याला बारीक म्हणतं, कोणी काळं म्हणतं, कोणी अजून काहीतरी म्हणतं की तुला केसच कमी आहेत म्हणतं, किंवा असं काहीही असतं. म्हणजे जे आपल्यातलं वैगुण्य आहे ना त्याच्याबद्दल ते हायलाईट करतात. तर तुम्ही हायलाईट करू शकता जर तुम्ही ऐश्वर्या राय असाल तर, नाहीतर मग ती तुमची निगेटिव्ह माइंडसेट आहे. पॉझिटिव्ह माइंडसेटमध्ये ना आपण जे काय व्यक्ती असते त्याच्यातलं पॉझिटिव्ह काय आहे ते बघतो आणि त्याचं कौतुक नाही केलं तरी निदान त्या व्यक्तीला जाऊन सांगत नाही, ए तू किती खराब आहेस, असं जाऊन सांगत नाही. आणि माझ्या वयाला मी स्लीवलेस घालते का नाही यांनी तुम्हाला काय फरक पडतोय, तो पण एक मुद्दा आहे. सो माझ्या परवानगीशिवाय मी कोणालाच परवानगी देत नाही की मी काय घालायचं आहे ठरवावं. नवऱ्याला पण नाही तर तुम्हाला प्रश्नच येत नाही द्यायचा. सो प्लीज तुम्ही कमेंट करा, मला काही इश्यू नाही. मला वाटलं तर मी ठेवते, वाटलं तर डिलीट करते, पण तुम्ही दुसऱ्या आजूबाजूला करू नका, कारण आजूबाजूला केलं तर त्यांच्यावरती खूप गहरे परिणाम होतात. तुम्ही आठवा तुमच्यावर काही गहरे परिणाम झालेत का असं आजूबाजूला बोलले म्हणून. So it occurs in various forms such as making derogatory remarks, teasing and even through social media posts or images that promote unrealistic beauty standards. Yes. तर कोणी सांगितलं की जिचा दंड बारीक आहे तिने स्लीवलेस घातले पाहिजेत? असं काही नाही आहे. ज्या बाईला आवडतं स्लीवलेस घालायला तिने घालावा. असं काही रूल नाही आहे की सुंदर बायकांनीच फक्त छान छान कपडे घालावे, राईट? ज्या व्यक्तीला वाटतं की मला स्टायलिश कपडे घालायचे किंवा मला स्लीवलेस घातल्याने कॉन्फिडंट वाटतं, छान वाटतं, माझी स्वतःची इमेज स्वतःबद्दल छान होते, अशी कुठलीही व्यक्ती घालू शकते. आणि आताच म्हणजे हा पूर्वीच्या काळी पण असंच होतं की चांगल्या घरातले पुरुष कधी नाव असं बायकांना कशाबद्दलही कमेंट्स करायचे नाहीत. मी एका लाईव्ह सेशनमध्ये सांगितलं होतं की एकदा आम्ही लहान होतो आणि आम्ही मामाच्या घरी चाललो होतो असंच मे महिन्यात, भेळपुरी आणि काय मामी करायची आईस्क्रीम वगैरे ते खायला. तर जाताना माझे वडिलांनाही बोलवत होतं, तर आम्ही चाललो होतो, तर एक आमच्या ओळखीच्या दिसल्या, तर मी सहज म्हणलं, हां त्या ना त्या काकू कशा टुबुक टुबुक चालत होत्या. तर माझे वडील एवढे चिडले ना माझ्यावर, लहान होते मी खूपच, पण हे वाक्यसुद्धा त्यांना आवडलं नाही असं बोललेलं, आणि त्यांनी मला एवढं झापलं होतं ना. तर मुद्दा हा आहे की तर बेसिकली कोणाच्याही शरीरावरनं, त्यांच्या रंगावरनं, त्यांच्या बारीक जाडपणावरनं हे करणं हे फक्त तुमच्याबद्दल जास्त माहिती सांगतं, बाकी काहीच नाही.
आता दुसरं, what is body positivity? तर body positivity is a social movement and mindset that promotes acceptance and appreciation of all body types. जगात सगळ्या बॉडी टाईप्स परफेक्ट कशा असतील ना, अगदी सुंदर चवळीच्या शेंगेसारख्या. त्यामुळे काही बॉडी जाड्या असणार, काही बारीक असणार. पण जर हे लक्षात ठेवलं की त्याच्यामध्ये एक आत्मा आहे, एक सोल आहे आणि त्या सोलवरती तुम्ही जे बोलता, दुसरी माणसं बोलतात, त्याचे आघात होत असतात. स्वतः जो विचार करतात त्याचे आघात पण आत्म्यावरच होत असतात. म्हणजे मी स्वतः जर स्वतः कमी लेखलं तर त्याचे आध्यात्मिक आघात आत्म्यावर होत असतात आणि त्याच्याने तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता. आणि जर तुम्ही स्वतःला फार सुंदर समजलं आणि मी कशी स्लिम ट्रिम आणि बांधेसुदे वगैरे वगैरे असं म्हणून मला सगळ्यांना बोलायचा मक्ता आहे असं जरी समजलं तरी त्याचे आघात पण तुमच्याच आत्म्यावर होत असतात. कारण तुम्ही जास्त ॲक्टिवेट होते तुमची ॲक्टिव्हिटी साईड आणि मग त्यांनी तुम्ही इगोमध्ये जाता आणि मग कोलॅप्स होता. तर असं पण होतं, म्हणजे अँझायटी होते मग जास्त, माहिती आहे, असं दुसऱ्याबद्दल सारखं वाईट बोललो की. तर ते दोन्ही घातकच असतं, दोन्ही विचार घातक आहेत. तर body positivity is a social movement and mindset that promotes acceptance and appreciation of all body types regardless of size, shape and appearance. म्हणजे कोणीही कसंही असलं तरी त्याला नो कमेंट्स करणं कुठल्याही, आणि इनफॅक्ट डोक्यात पण त्याच्याबद्दल असं जज न करणं की हा जाड आहे, हा बारीक आहे, हा असा आहे, हा तसा आहे, असं न जज करणं. And it encourages people to embrace their bodies as they are and to reject societal pressure and unrealistic beauty standards. कळलं का? म्हणजे अनरिअलिस्टिक ब्युटी स्टँडर्ड्स कोणी ठरवली की इतकी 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 चेस्ट असली तर ठीक आहे, इतके दंड असले तरच ते ठीक आहेत. वंदना कदम म्हणते तब्येत कशी आहे? तब्येत थोडं ना अजून ते ॲलर्जी पूर्ण कमी नाही झालेली, पण होती होती. आता एक औषध आणलं की होईल. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे तो पंजाबी कापडं ना, तुम्हाला हवी तशी आहेत ना 700 वगैरे. आता अजून मी शोधीन, मला जरा जायला पाहिजे तिकडे, काम करायला पाहिजे. आता आज संध्याकाळी जो मी व्हिडिओ टाकणार आहे तो परत साड्यांचा आणि त्या महाग साड्यांचा आहे, पण बघायला काय हरकत आहे ना, कारण कधी कधी you never know, तुमच्याकडे तुम्हाला कधी बजेट अवेलेबल होईल आणि तुम्ही कधी जाऊन त्या घ्याल. तर ॲटलिस्ट माहिती असलेली चांगली. आणि त्या खरंच आजचं कलेक्शन पण खूप छान आहे, कारण त्यांनी बहुतेक लग्नासाठीच आणले आहेत. आणि फार लांब नाही आहे ते, राजाराम पुलाच्या इथेच आहे. म्हणजे म्हात्रे पुलावरनं सरळ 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 एंडला गेलं की ते आहे, भरपूर पार्किंग पण आहे आणि 24 तारखेपर्यंत आहे. तर तुम्हाला ज्या कोणाला बघायचं आहे तर व्हिडिओ बघा, ज्या कोणाला तिकडे जायचं आहे तर जा. आणि ते तुम्हाला सगळ्या आम्ही साड्या काढून काढून दाखवायला लावल्या आहेत तुमच्यासाठी, तर त्या पण बघा. स्क्रीन मागे बसून हो. अनिता रेडेकर, हॅलो अनिता. वंदना जिच्याला कोरड पडते.
ओके, सो बेसिकली असं नका करू, माझ्याशी करणं is okay. मी आता माझे इतके पावसाळे बघितलेत की मला खरंच काही फरक नाही पडत. Body positivity aims to foster self love. स्वतःवर प्रेम करा आणि मग स्वतःवर प्रेम केलं की दुसऱ्यावरही प्रेमच करावं असं वाटतं, राईट? दुसऱ्याच्या पण बॉडी टाईपला आपल्याला नावं नाही ठेवावीशी वाटत. सेल्फ कॉन्फिडन्स, आणि काय होतं माहिती का, तुम्ही दुसऱ्याच्या बॉडी टाईपला नावं ठेवली ना की त्याचा कॉन्फिडन्स कमी होतो आणि मग जर तसं झालं तर त्याचे दुष्परिणाम खूप भयानक होतात. तो कधीतरी आयुष्यातनं उठू शकतो एखादी व्यक्ती, माहिती आहे का, तुम्ही बोललेल्या एखाद्या शब्दाने पण एखादी व्यक्ती आयुष्यातनं उठू शकते. सो एखाद्या व्यक्तीचं सेल्फ कॉन्फिडन्स कमी होईल अशा कुठल्याही गोष्टी तुम्ही करू नका त्या व्यक्तीसाठी. तो खूप मोठा देवाच्या दरबारातला गुन्हा आहे. म्हणजे जर एखादी व्यक्ती म्हणत असेल तू काळी आहे, तू काळी आहे, तू काळी आहे, तू काळी आहे, असं सारखं 100 वेळा त्या व्यक्तीला म्हणलं तर ती मुलगी तर पूर्ण याच्यातच जाईल, कशात, इन डिप्रेशनमध्ये, किंवा तिला स्वतःबद्दल राग यायला लागेल आणि मग ती शेलमध्ये जाईल आणि मग तिला प्रत्येक डिसिजनमध्ये तिला कॉन्फिडन्सच राहणार नाही. ऑफिसमध्ये काम करायचं तरी ती म्हणाली या कलिग्स सगळ्या माझ्यापेक्षा बऱ्या आहेत, मी नाही आहे ठीक, असं काय काय भरपूर होऊ शकतं. नवरा सिलेक्ट करतानाही तिला कॉन्फिडन्स वाटणार नाही, असं काय काय होईल, तिच्या लाईफवर पूर्ण परिणाम होतो. तर असं करू नका. नंतर सेल्फ कॉन्फिडन्स, नंतर respect for all body types. Yes, कशी कोणाची कशीही बॉडी असू दे, we have to give utmost respect to everybody's body, because त्या बॉडीमध्ये एक खूप सुंदर देवाचा अंश राहतो आणि तो म्हणजे आहे आपला आत्मा. तर जर आत्मा राहतो तर कशाला त्याला देवाच्या त्या मंदिराला कशाला नावं ठेवायची. Promoting a culture of inclusivity and empowerment. Yes, स्वतः जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. तुम्हाला हवं ते कपडे तुम्ही घाला, अगदी मिनिस्कर्ट घाला, स्लीवलेस घाला, कपडे बंद घाला, टोपी घाला वरनं, काही करा, पण ज्यांना जे हवं आहे ना तसं त्यांना घालून द्या आणि त्याच्याबद्दल कमेंट न करता पॉझिटिव्ह विचार करा की ज्याच्यामुळे त्यांचं स्वतःचं सेल्फ एस्टीम नाही खराब होणार. काय म्हणताय, तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल? मीच एकटी बोलतीये 20 मिनटं, पण आज मला वाटलं की मला लाईव्ह येऊन बोलायचंच आहे या विषयावर, कारण मी असं कधी माझ्या मुलाशी डिस्कस करायला लागले ना की तो मला शिकवत असतो, आई you should know body positivity, I you should know this equality, I you should know. तर मला <laughs> म्हणून वाटतच होतं की एकदा मला हे करायचं आहे. तर मॉडर्न मुलांचे विचार आता असे आहेत, they are into body positivity, नंतर बॉडी शेमिंग करायचंच नाही. ते तुम्ही बघितलं ना तर तरुण मुलं बॉडी शेमिंग करत नाही तसं कोणाचं. आणि they are into equality also, most of the men who understand all that. Yes, कधी कोणाच्याही, कारण तुम्ही नुसतं शरीराला नावं ठेवत नाही, तुम्ही त्याच्या आत्म्यावरती आघात करता. तर कृपा करून असं करू नका. जितकं तुम्ही काय म्हणतात ना त्याला, मी तुम्हाला सांगते, त्याला म्हणतात अध्यात्मात त्याला काय बरं म्हणतात, जितकं तुम्ही तरल तरल होत जाता ना, तसं तुम्हाला कळतं की कोणालाच दुखवू नये, कोणालाच त्रास होऊ नये, कोणालाच असं त्रास देऊ नये, असं बोलून तसं बोलून. कारण हे सगळं बोलून ना त्या व्यक्तीच्या आपण आत्म्यावरती अशी घाणेरडी इम्प्रेशन्स तयार करतो की ज्याचं आपल्यालाही भोगावं लागतं आणि त्या व्यक्तीला पण तिलाही त्रास होतो त्याचा. तर मला एवढंच सांगायचं होतं. तुम्हाला अजून काही कमेंट्स करायचे असेल तर मी तुम्हाला 2 मिनटं देते. तर आज अशी या वेळेला आल्यामुळे आपले रोजचे सबस्क्रायबर नाही आहेत, पण काही इलाज नाही, कारण आता मला पण खूप काम आहे आणि हे करायचं. काय घाम येतोय बापरे, पुण्यात भयानक गरम होत आहे. उषा, खरं आहे, नाहीच कोणाला बोलू असं, लोक येता जाता समोरच्यांना काहीही बोलतात. येस, काहीही बोलतात आणि त्यांना अंदाज पण नसतो की दुसऱ्या व्यक्तीचा याच्यामुळे किती त्रास होतो आणि ती व्यक्ती कशी आयुष्यभर लक्षात ठेवते आणि त्याच्यामुळे त्याच्या सेल्फ एस्टीमवर काय परिणाम होतो. तुम्हाला असं बोललं तर चालेल का काहीतरी? प्रत्येकात एक वैगुण्य काहीतरी असतंच, काही तर काहीतरी असतं. ते तुमचं काढलं 100 लोकांनी आणि तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला चालेल का? नाही चालणार ना. तसंच मला खरं सांगते, मला म्हणल्याने काय फरक पडत नाही, कारण माझं already self esteem is too high आणि माझं वय पण झालं आहे, तर मी खूप पावसाळे बघितलेत, तर मला फरक नाही पडत. पण I am only worried about young girls आणि बॉईज की जे छोटे आहेत आणि ज्यांना आणि जे असं बोलतात ना सारखं, त्यांना पण एक समज आली या चुकून या व्हिडिओतनं. कारण जे असं बोलतात ना त्यांना कोणाची पर्वा नसते. ते म्हणा तुझ्यासारख्या व्यक्तीचं कोण ऐकणार आहे लाईव्ह, तुला काय वाटतं मी लाईव्ह ऐकते की काय तुझं, असं पण असे लोक म्हणतील. पण मुद्दा तो नाही आहे. तुम्ही नाही ऐकणार आहे मी गृहीतच धरलं आहे, कारण तुमची ती हेच नाही आहे. व्यक्तीची स्वतःची आवड असू, हां, पण ते सेन्सिटिव्हिटी वाढवायला लागते ना दुसऱ्या व्यक्तीबद्दल. आणि दुसरी गोष्ट, त्या बॉडीला नाही शेम करू शकत तुम्ही. हल्लीच्या काळात तर अजिबात चालतच नाही. कोणालाही काही बोलायचं नाही, किती कोणी जाड असू दे बारीक असू दे, काय फरक पडतो. निसर्गात हवी तितकी वैविध्य असणारच ना. आणि त्याच्या घरच्या वेलविशर्सनी त्याला एकटं घेऊन सांगणं वेगळं आणि तुम्ही चार लोकात सोसाय. Anyway, this is called body shaming. Okay, so आज आपण बॉडी शेमिंगबद्दल बोललो आहे आणि आशा आहे की तुम्हाला थोडं तरी यातनं अवेअरनेस आलेला आहे. सो आता मी थोड्या वेळाने काम करते आणि तो व्हिडिओ टाकते जो मी आज तुमच्यासाठी करून आणला आहे. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत, म्हणजे खूपच छान छान आहेत. ऑफकोर्स 5-6 आणि ते जे जे कोण त्या टसरच्या साड्या म्हणजे कुठल्या घ्यायला गेले नाही. आता तुम्ही म्हणाल मी सारखी साड्यांचे व्हिडिओ का टाकते, आता काय करू, एवढे एक्झिबिशन्स येतात त्याला मी तरी काय करू.
सारिका खेडेकर, येस ताई, बोल बोल ग सारिका. तर इतके व्हिडिओ हे येत आहेत ना, एक्झिबिशन जर इतके येतात तर मला टाकावी लागत आहेत, कारण मला वाटतं की तुम्हाला त्याच्याने सोय होते. एक्झिबिशन बघितल्यावर कळतं की आपण हे जायला पाहिजे. आणि त्याच्यात मी जे नंबर, फोन नंबर लिहून ठेवते, तर फ्युचरमध्ये तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही तिकडे बघून पण त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, because they are all कारागीर्स. तर असं सगळं आहे, म्हणून आपल्या सगळ्यांच्या रेकॉर्डसाठी मी ते रेकॉर्ड करून ठेवते, असं आहे. सो एनिवे, मला केक करायचा आहे खरं, बटर काढून ठेवलं आहे बाहेर, पण अजून योग येत नाही आहे, कंटाळा येतो आहे. तर जेव्हा बरं वाटेल, आता उद्या पण मला हे कलरिंग करायला जायचं आहे. नंतर ते एका हॉस्पिटलमध्ये ती टेस्ट अजून मी केलीच नाही आहे, कारण आज मी गेले ते तुमचा व्हिडिओ काढायला. अगं मी विकली नाही, मला वाटलं की मी लाईव्ह येते, कारण आत्ता मला हा विषय सुचला, मी आत्ता लाईव्ह आले, असं येते. <laughs> मी एवढा वेळ थांबू नाही शकत विकली वगैरे असं इतकं नाही, वाटलं करून टाकलं असं. अरे नाही, कम्युनिटी पोस्ट टाकायला मी एवढी मोठी नाही गं, सारखं कुठे कम्युनिटी पोस्ट टाकू की मी आता लाईव्ह येणार आहे. तुम्ही लाईव्हचं असं रेकॉर्डेड बघा आणि त्याच्याखाली कमेंट्स करा, that is also okay. Connection राहणं is important, right? तर आपलं कनेक्शन तर तसंही राहील व्हिडिओच्या थ्रू. आणि तुम्ही जे कमेंट्स करताय, खरं सांगायचं ना तर you are my motivation. तुम्ही आज पण एवढे व्हिडिओज बघितलेत. हो, आता आज लाईव्ह आलोच ना, म्हणजे आज तू भेटलीसच मला. सो असं मी रोज नाही, पण मला विषय सुचला की मी लाईव्ह येणारच आहे. <coughs> आणि 9ला अवघड आहे, आत्ता कसं थोडंसं इझी पडलं मला. सो एनिवे, चला, भेटून बरं वाटलं. 2-3 दिवस आपण भेटलो नव्हतो, पण मी आराम केला. सुषमा वाघ, सुषमा आलेली आहे का आधी लाईव्ह? मला आठवत नाही. आहे ना छान? थोडं थोडं आहे अजून थकवा, पण ठीक आहे. ॲलर्जी असल्यामुळे काय ना, त्याला वेळ थोडंसं, it's not serious right now at least. एक मेसेज रिव्ह्यूसाठी आहे. चला बाय, मग ठेवते मी आता. अशीच कधीतरी लाईव्ह येईन परत. आणि उद्या तो साडीचा व्हिडिओ टाकते, तो बघा तुम्ही जमलं तर. बाय. नंतर मी जाणार आहे <coughs> इन्शुरन्स कंपन्यांमध्ये टू मेक you understand की कुठल्या कुठल्या टाईपचे इन्शुरन्स वगैरे आहेत. श्रद्धा की श्रीधा की रसोई, ओके. आणि एव्हियन रेसिपी. चला बाय, संपत आला आता video. Bye. Anjali Patil, bye.